हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
हां बोला. श्री स्वामी समर्थ बोला ना ताई.
काय नाही, मी दादाकडून सेवा घेतलेली,
कोणत्या दादांकडनं?
यशवंत दादाकडून.
हां.
माझा मुलगा कामाला जात नव्हता, त्याच्यासाठी.
हं.
आता तो व्यवस्थित कामाला जातो आणि व्यवस्थित वागतो व्यवस्थित.
काय सेवा दिली होती त्यांनी?
त्यांनी मला हे कालभैरव अष्टक दिलेलं वाचायला अकरा वेळा आणि हनुमान चालीसा सात वेळा वाचायला सांगितलेलं
हां, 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 हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि तारक मंत्र अकरा वेळा दिलेलं.
हां.
ती मी केली, साडेचार महिने सेवा केली. आता तो म्हणजे असं एवढं काय खास जॉब नाही, पण तरी पण दहा बारा हजार रुपये पण जातो.
ओह!
आता पहिला तर जातच नव्हता अजिबातच.
नाही मग बरं आहे ना ताई.
आणि आता नंबर नाही लागत त्यांचा, दादांचा.
यशवंत दादांचा?
हां, मी तीन दिवस झाले मला ते आमच्या समोर आहे ना एक मद्रासीनी नवीन रूम बांधलेत आठ दहा, आणि त्यांनी ना माझ्या एकदम दरवाजामध्ये मीटर लावला.
हां, हां, हां.
तीन वर्ष झाले मला सांगतो काढतो काढतो, पण काढतच नाही.
अरे!
त्याच्यासाठी मला सेवा घ्यायची होती. आता ही सेवा पूर्ण झाली ना तर ती ते मी तीन चार दिवस झाले दादांना फोन लावते पण लागतच नाही नंबर त्यांचा.
मग दुसऱ्या दादांकडनं घ्या ना.
मला दुसऱ्या दादांचा नंबर नाही ना माहिती.
मेसेज करा, तुम्हाला लिंक येईल ताई. हां.
हो, कुणाला मेसेज करू?
मला.
अच्छा, तुम्हाला मेसेज करू.
हां.